गुरुकिल्ली, निवडून येण्याची गुरुकिल्ली. सैनिक समाज पार्टीने आम समाजातील प्रतिभावान नागरिकासाठी, सुशिक्षित नागरिकासाठी राजकारणात येण्याच्यासाठी ही गुरुकिल्ली दिलेली आहे. राजकारणात या नावाने या देशाला लुटण्याचा जो धंदा चालू केला आहे तो या प्रतिभावान आणि सुशिक्षित नागरिकांना उघड्या डोळ्याने पाहावा लागत आहे. कारण निवडून येण्याची प्रक्रिया ही हाताबाहेर गेलेली आहे. काळ्या पैशावाल्यांचा जोर झाला आहे, बेहिशेबी मालमत्ता आहे, त्यामध्ये मतचोरीचा विषय आहे, ई व्ही एम मशीनचा विषय आहे. या सर्वामुळे ही लोकशाही लयाला चालली आहे आणि देशाच्या प्रॉपर्टीचं लूटमार चालली आहे. प्रॉपर्टीची लूटमार चालली आहे, तशीच मतांची पण लूटमार चालू आहे. त्यामुळे आता सैनिक समाज पार्टीने ह्या देश सांभाळलेल्या लोकांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या हितासाठी ही निवडणूक प्रक्रियाच बदलायची ठरवलेलं आहे. मग निवडणूक प्रक्रिया बदलण्यासाठी आणि निवडणूक प्रक्रियामध्ये आम समाजातील सुशिक्षित, प्रतिभावान आणि टॅलेंटेड नागरिकाला आणण्यासाठी आणि या भ्रष्टाचारी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर करण्यासाठी सैनिक समाज पार्टीने अभ्यासांती एक गुरुकिल्ली काढलेली आहे. या गुरुकिल्लीमुळे आम समाजातील नागरिक आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य होणार आहेत. या गुरुकिल्लीचा या समाजाला अपेक्षा होती. समाजाला हे लोक नको आहेत, प्रस्थापित लोक नको आहेत. आजा मेला नातू झाला याप्रमाणे यांचे जे वंश परंपरेने चालू आहे आणि ही लूटमार चालू आहे, हिला आळा घालण्यासाठी सैनिक समाज पार्टीने या राजकारणात उडी घेतली आहे. आणि आम समाजातल्या नागरिकाला, देशातील नव्वद टक्के आम समाजातला नागरिक आहे जो भरडला गेला आहे, तो आता सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. सैनिक समाज पार्टीच्या गुरुकिल्लीमुळे तुम्ही आम समाजातील नागरिक, कॅपेबल नागरिक अल्प खर्चात निवडून जाणार आहे. अल्प खर्चात निवडून देण्यासाठी मतदार तयार आहेत, परंतु आजपर्यंत त्यांना उमेदवार मिळाला नव्हता. त्यामुळे हा नाही तर तो असं फक्त बदल होत होता आणि ह्या लोकांनी पण समाजाची या वीक पॉईंट पकडला होता की कोणाला तरी हे पैसे खाऊन मतदान करतील, पण समाजाला ते पर्याय नसल्यामुळे ते करावं लागलं. आता सैनिक समाज पार्टी आलेली आहे, समाजाची पार्टी आलेली आहे. समाजाच्या पार्टीचं फक्त नाव घेतलं तरी आम समाजातील मतदार निवडून देणार आहे. त्यामुळे या गुरुकिल्लीच्या आधारे फक्त तुम्ही सैनिक समाज पार्टीचं नाव पुढे केलं तरी आम समाजातील मतदार तुम्हाला निवडून देणार आहे. तुम्हाला काळ्या पैशाची गरज नाही, तुमच्या घामाच्या पैशाचा अपव्यय होणार नाही, तुम्हाला लोकांना दारू पाजण्याची गरज पडणार नाही, मटण खाऊ घालण्याची गरज पडणार नाही, मतदारांना पैसे देण्याची गरज पडणार नाही. तुम्ही अल्प खर्चात निवडून येणार. फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीचं नाव पुढे करायचं आहे. सैनिक समाज पार्टीच्या बॅनरवर हे तुम्हाला आम्ही सादर केलेले चार फोटो लावून तुमचा एकट्याचा फोटो लावायचा आहे आणि तुमच्या वार्डमध्ये, तुमच्या जिल्हा परिषद गणामध्ये, गटामध्ये हे फोटो लावले तरी तुम्ही निवडून आले समजा, कारण लोकच तुम्हाला निवडून देणार आहेत. लोक तुमच्या उमेदवारीची वाट पाहत आहेत. तुम्ही उमेदवार होताय हे याचा तुम्हाला सैनिक समाज पार्टी आधार देणार आहे. त्यामुळे ही गुरुकिल्लीच्या आधारे महाराष्ट्रातील तमाम स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्याची खात्री सैनिक समाज पार्टीतर्फे दिलेली आहे. त्याचा आपण स्वीकार करावा आणि उमेदवारी करावी आणि निवडून यावे आणि या देशाला अंतर्गत पोखरणाऱ्या लोकांना सत्तेबाहेर करण्याच्या ऐतिहासिक कार्याला हातभार लावावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.